सार्वजनिक भीम आणि बुद्ध जयंती मंडळ पूर्णा यांच्या वतीनं विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने पूर्णा येथील शांतीनगरच्या प्रांगणामध्ये 24 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता राम बिडकर मुंबई यांचे मी आंबेडकर बोलतोय एकपात्री नाटक सादर करण्यात आले. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक विनोद जाधव यांच्या भीम बुद्ध गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर जयंती मंडळाचे अध्यक्ष भंते बोधिधम्मा, भंते पय्यावंश, भंते संघरत्न यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक अनिल खर्गखराटे हे होते, तर स्वागत अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे यांची उपस्थिती होती. याच कार्यक्रमामध्ये क्रांतिमय भारत न्यूज चॅनलचे संपादक कैलास बलखंडे यांचा वाढदिवस जयंती मंडळाच्या वतीने पुष्पहार घालून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवला होता.
मागच्या 11 एप्रिलपासून आपल्याजवळ ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्रत्येक कार्यक्रम हर्षोल्लासामध्ये साजरा होत आहे. या जयंती मंडळाने खूपच चांगले चांगले कार्यक्रम व चांगले चांगले उपक्रम यावर्षी राबवलेले आहेत. असंच प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये वाढ होऊन चांगल्या चांगल्या कार्यक्रमाची मेजवानी आपल्या पूर्णेकरांना मिळत राहावी अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांना पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झाली, अशा स्थितीमध्ये सरकार कोण आणि विरोधी पक्षनेता कोण अशा प्रकारची संभ्रम अवस्था सध्या महाराष्ट्रामध्ये आहे.
मोकळ्या मनाची माणसं टाळ्या वाजवत असतात, कपटी माणसं अजिबात टाळ्या वाजवत नसतात. आता सगळेच वाजवायले बरं का, हम भी तुम्हारे साथ. दुसरा विषय असा आहे की आम्ही सगळ्या गोष्टी जर आम्ही लक्षात घेतलेले, परंतु आमच्यासारखे काही जागा नाही भेटल्या तर आम्ही दुसरी चूल मांडू शकतो. विषय असा आहे की आमची ताकद महाराष्ट्रामध्ये कमी नाही, नागालँडमध्ये आमचे आमदार आहे, त्यामुळं आमची दखल घेणं सरकारला गरजेचं आहे.
2 वाजले, घरी यायचं कळत नाही. बिगर फाटाळीचा घोडा कोणीकडे उधाळा, असला काही फोन मला येत नाही.
आंबेडकरी चळवळी भावनिक होऊन चालत नाही, त्यासाठी बलिदान द्यावं लागते, त्याग द्यावा लागते. सम्राट अशोकासारखा, भगवान बुद्धासारखा, बाबासाहेबासारखा. बाबासाहेबाची चार बाळं, सम्राट अशोकाची मुलगा मुलगीच नाही तर जावई आणि नात विसरलो आपण. भगवान बुद्धाने आहेतच मुलगा. भगवान बुद्ध काय बोलले? प्रॉपर्टी मागायला तुला ही प्रॉपर्टी देणार नाही, तुला न संपणारी प्रॉपर्टी देणार आहे, धम्माची प्रॉपर्टी. मग चळवळ याच्यामुळे चालते, मग सगळ्यांनी बलिदान द्यावं लागतंय. मग हसू थोडं. हसताना माणसं काय काय असे हसतात की त्यांच्या हसण्याच्या आवाजाने कधी कधी आपल्याला हसू येतं. काय काय माणसं बधीर थोबाडाची हसतच नाही, जसं काय भारताच्या कर्जाचा बोजा याच्याच डोक्यावर आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कायची थोबाडा जर आपण बघितली, जसं काही म्हशीचं शेण्याच्या थोबाडावर होणार तीव्र होते तो सुरूतच पैसे याचं सकाळ दुपार संध्याकाळ सारखंच आहे, तिन्ही ऋतू ह्याला सारखेच आहे. काही माणसं, काही नवरे निगेटिव्ह थोबाडाचे आहेत. सकारात्मक नवरा, जेवलीस का? मग जेवून घ्यायचं, भूक लागली तर माझी कशाला वाट बघायची? तू बाजारात गेलीस का? हो बाजारात गेलीस, एवढ्या साडी आली 800ची, हजाराची घ्यायला आली असती. याला सकारात्मक. बाजारात गेली, किती वेळ लागला, मरतो काय आता घेऊन भारतात घ्या. संशयखोर माणूस स्वतः चांगलं जगत नाही, लोकांना चांगलं जगू शकत नाही. बायकोला बघताना तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. बायको एक मशीन आहे, चहा ठेव बटन आहे का? बाथरूम मध्ये गेला, अंडरवेल आणतो, टावेल आणतो, साबण आणतो, रताळ्यातून साडा एकटाच गेला स्वतःला. तुझ्या अंडरवेल तुला घेऊन जाणार का अमरीशपुरीची अवलाद? सकारात्मक विचार करत जाऊ, बाईला ताटवत जाऊ नये, समता दृष्टीत बघा पाहिजे. मग मी आता बोललो, हसल्यामुळं 72 प्रकारचा व्यायाम होतो. हसताना माणसं अशी हसतात की त्यांच्या हसण्याच्या आवाजानेच आपल्या हसू येतो. बघा हसण्याचा आवाज पहिला हसतात तो असं काय काय काही काही क्लिप रिवा झाल्यासारखं, म्हणजे काही समुद्राच्या लाटेसारखं ही हो. काही काही असं हसतात की त्यांच्या हसण्याचा आवाजच येत नाही, पण हसतात का? त्यांच्या साऊंडचा एका वायर फुटलेला असतं का? हसतात पण दिसतं लांबून कसं बघा. ज्यांना हसू येत नाही त्यांच्यापासून सावध राहा. झटक्याचं पेशंट, त्याला चालता येते कधी लॉक, त्याचं इंजिन कधी लॉक, गॅरंटी नाही. हसण्याचा परिणाम, कपटीला हसू येत नाही बरं का. कपटी कपटी लांबून कसा दिसतो बघा.
चष्मा घातलेले सगळे कपटी. हसल्यामुळे डोक्यातला ताण गायब होतो. घरी भांडण झालं बरं वाटतंय का? हसा बोल बोल काय आपण याला विचारलं तुझ्या घरी आज भांडण झालंय तुला कसं काय वाटतंय? मग हा असा बोलेल का, हे आज माझ्या घरी भांडण झाले मला मस्त करणार आहे, असं कोणी म्हणेल का? नाही. ते समोर छोटी ताई बसली बघा, ते पाठीमागे. आपण त्या छोट्या ताईला विचारलं, का रे बाळा तुझ्या घरी आज भांडण झालं तुला कसं काय वाटतंय, तुझी पहिली प्रतिक्रिया काय? मग ते असं बोल का, आज माझ्या घरी भांडण झालंय मला मस्त करणार आहे ग. आता ज्याला दिसते त्याला हसू येते, लांबचे तुझ्या बसण्याची चूक आहे बाबा, आम्ही काय करावं? जेवणाच्या पंक्तीत जो अगोदर जेवायला बसतो तो चटकून खाऊन निघून जातो, पण मागून आलेला काय काय नाही कसं काय 7 बोकडे होते, एक पिकले नाही, ते मागून येणारे असे बा ताळी गावराम. हा, हसणं का गरजेचं आहे? एखादी बाई नवरा जेवण वाटते, जेवण वाटताना ते आनंदानं आनंदानं वाढते, आनंदानं वाढते. नवरा दोन घास जास्त खाईल का कमी आहे, हसत मुखाने वाटते. बंटीचे वडील तुम्ही जास्त शानपाण्या करू नका. पहिले कसे पैलवानासारखे होते, एवढा चिकनचा टांग पीस आणि अर्धी चपाती घ्या ना उकडी. हे काय चाललं रे? कलेक्टर बनायचा प्लॅन आहे. तुझं रे मंत्र्याचा पीए बनायचा प्लॅन आहे. हे डॉक्टर नाही डीन बनायचंय. बघा यांचे स्वप्न. आणि आपले पोटे दिसले हे का रे चौकात चर्चा. कसला मोबाईलचा पीस आला रे सॅमसंगचा, एकच नंबर रे, कसला रे अंपैया. ही बरबादीची चर्चा आहे. ब्राह्मणाच्या मारवाड्याच्या बायाची चर्चा ऐकली. देशपांडे बाई काय चाललंय? काही नाही, माझा मुलगा कलेक्टर बनायचा प्लॅन आहे. का? मी पहिलं तसं वळण लावून घेतलंय त्याला आणि मोबाईल जास्त वापरू दिला नाही, आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलंय. देशपांडे बाई तुमचं माहित नाही तुम्हाला, माझी मुलगी शिव म्हणून आली आहे. कुलकर्णी बाई तुमचं, हो, आपली बाई तुमचं तुम्हाला माहित नाही, माझा मुलगा 6 जिल्ह्याचा बॉस झालाय. अजून काय पाहिजे? आणि तो उद्या येतोय, मग तो रस्त्याने येणार आहे, सगळ्या रस्त्याने फुलं टाकायची तयारी चालली आहे. कोणाची चर्चा आहे? आता आपल्या बायाची चर्चा ऐकायची का? आपल्या महिला एकत्र आल्या, आपल्या महिला एकत्र आल्या चर्चा, पहिली चर्चा. कधी केली नक्की काय विराट विचारत बा. दुसरी चर्चा, कधी आणली ग साडी? परभणीच्या जावयाने शिली काय, परभणीच्या जावयाने. तिसरी चर्चा, बाई गेल्या मालिकेतला भागच बघायला भेटला नाही, 5 लाखाचं नुकसान झालं हिचं, शेअर बाजार गडबडला हिचा. अहो हे पिक्चर मालिका बघताना ह्यांचा चेहरा जर बघितला तर मला राग येत नाही, किवी ती किवी.
तोंडात चिलट मासे जरी गेल्या, 3 घंटे गुडघे दुखत नाही, पाय दुखत नाही, पाठ दुखत नाही, काहीच नाही, 3 घंटे. आणि का पिक्चर मालिका का बघतात? हिरोईनचं कसं होईल आणि हिरोचं कसं होईल. अगं तुझं कसं होईल बघ ना आधी. आप सोड्या जग जोड्या. मालिकेत काम करणारी बाई उच्चवर्णीयाची 5 मिनिटाचा रोल करते, तिला मिळतात 1 लाख रुपये. आणि आपली बाई हिरोईनचं कसं होईल, आप सोड्या जग जोड्या. पिक्चर 3 घंटे बघते, अजिबात जांभळ येत नाही. पण भंतीजीचं प्रवचन चालू झालं.